लेवल आहे डायजेशन सिस्टीमचं आपलं, ते घेतल्यानंतर, ते शेक घेतल्यानंतर, त्याच्यानंतर जे ड्रिंक घेतल्यानंतर एवढं सौम्यरीतीनं शरीराची हालचाल होते की माणसाला कळत नाही की आम्ही 1 तास 1.25 तास व्यायाम केला म्हणून, आणि कुठल्याही वेदना झाल्या नाही, कुठल्याही प्रकारचा शरीराला त्रास नाही. असं फील होतं की बाबा आपण एवढे वयस्कर झालो, आता डोक्याची दाढीची केस पांढरे झाले, मग आपल्याला हे व्यायाम होणं शक्य नाही. परंतु ते तिथून आले आणि माझ्याकडून करून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. खरंच मायबापो, संपत्ती महत्त्वाची नाही, खरी मोठी संपत्ती जर असेल काही शरीर, शरीर जर आपल्या शरीरात नसेल तर करोड रुपयाची प्रॉपर्टी असली तरी फायदा नाही, हे यांच्याकडून शिकायला भेटलं. आणि जोपर्यंत आपलं मन शुद्ध राहणार नाही, आत्मा शुद्ध राहणार नाही, बुद्धी शुद्ध राहणार नाही, तोपर्यंत आपल्याला ईश्वर प्राप्ती भेटणार नाही किंवा ईश्वरांच्या चरणापर्यंत जाता येणार नाही, हे आमचं आध्यात्मिक वक्तव्य आहे. परंतु जर आपलं शरीरच शुद्ध नसेल, मग ते शरीर म्हणलं की बाहेरून पाहतात, मेकअप रूपी तर नाही. जेवढं बाहेरून शरीर गरजेचं आहे तेवढंच आतून सुद्धा शरीर, जे आतले आतडे असतील हे की नाही, ते मनावर ताबा, शरीरावर ताबा, आत्म्यावर ताबा, हे सगळे एकमेकांशी संलग्न आहे. सुरुवात होती ते शुद्धीकरणाच्या शरीरापासून. ज्याचे मन है चंगा तो कटुटी में गंगा. मन शुद्ध तर तिथं सगळं काय प्राप्त होईल. आणि मनाला शुद्ध करण्यासाठी शरीराची शुद्धता खूप गरजेची असते. त्यामुळे शरीराला सात्विक करायचं असेल, शरीराला आरोग्य द्यायचं असेल, शरीर समजा आपण खूप ध्यानाला बसलो आणि गॅसमुळं जर डोकं दुखत असेल तर ते ध्यानात मन लागत नाही. किती मोठा महात्मा असेल तरी मला शिकायला भेटलेलं आहे. परंतु शरीर चांगलं असेल, शरीर सौख्य रूपाचं असेल तर नक्कीच आपलं मन चिंतन, बौद्धिक चिंतन, आत्मिक चिंतन, हेड, हार्ट आणि हेड एकत्र आणायचं असेल तर आरोग्याची गरज आहे ना. आरोग्य जर मिळत असेल तर ते यांच्या प्रोडक्टमुळं आणि सरांमुळं भेटते, एवढं मला सांगायचं आहे. यासाठी काय पैसा नाही आहे, सत्य बोलतोय मी.